नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज आवक आली आहे पंचवीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली आहे पाचशे पंचावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये.